नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी दीपा बावधने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. America- America या पुस्तकातला आता पुढचा भाग मी आज सादर करणार आहे. मागच्या भागात आपण तरुणांना अमेरिकेबद्दल वाटणारी ओढ आणि बाब्या आणि डॅनीची अमेरिकेत एन्ट्री पाहिली. आता बघूया पुढचा भाग, तडजोड. ऐकूया तर. बाब्या आणि डॅनीची अमेरिकेत एन्ट्री तर झाली, पण सगळंच काही नवीन नवीन होतं. त्यामुळे दोघांनाही एन्ट्री करताच प्रचंड दडपण आलं हो. ते सगळं रस्ते चकचकीत, ती स्वच्छता, तो टाईम डिफरन्स, सगळंच नवीन होतं. या सगळ्याची सवय व्हायला वेळ तर लागणारच ना, तडजोड तर करावी लागणारच ना. दोघांनाही त्याची लगेच कल्पना आली. बाब्याची तर नावापासूनच तडजोडीला सुरुवात होती. कशी ऐका. जेटलॅग जेटलॅग काय म्हणतात ना, ते आत्ता समजले बाब्याला. जेटलॅग जेटलॅग काय म्हणतात ना, ते आत्ता समजले बाब्याला. Sorry Sorry बरं का, आता बाब्या नाही म्हणायचं, बाब्याचा बॉबी झालंय ना. मग ही अमेरिका नव्हे का? जरा स्टायलिश नाव नको का? दिनेशचा जसा डॅनी झाला, बाब्याचा बॉबी झाला. दोघांना एक आठवडा सुधरतच नव्हतं. झोपेचं तंत्र काही कळतच नव्हतं. दोघांनाही एक आठवडा काही सुधरतच नव्हतं. झोपेचं तंत्र काही कळतच नव्हतं. भुकेचं गणित तर जुळतच नव्हतं. काय होतंय बॉबीला समजतच नव्हतं. आठवड्यानंतर जरा फ्रेश झाले. University बघून येऊन म्हणाले. आठवड्यानंतर दोघंही जरा फ्रेश झाले. University बघून येऊ म्हणाले. दोघे पोचले रेल्वे स्टेशनला आणि बघून बॉबीने तोंडाचा आच वासला. दोघेही पोचले रेल्वे स्टेशनला आणि बॉबीने तोंडाचा आच वासला. अरेच्चा, अशी असते लोकल इथली. मुंबईची गर्दी डोळ्यासमोर आली. ती धक्काबुक्की, ती चौथी सीट मिळवण्यासाठी भांडणांची गर्दी, ती लोकांची दाटीवाटी, गाडी पकडतानाची रेटारेटी, सगळे आठवले. पण डब्यात आरामात शिरता आलं. स्वच्छता बघून नवल वाटलं. डब्यात जेव्हा आरामात शिरता आलं, स्वच्छता बघून नवलच वाटलं. मोकळ्या होत्या सीट्स कितीतरी.
आश्चर्यचकित झाले दोघंही. दुक्कल पोचली Universityच्या ऑफिसमध्ये. डॅनीचे होते सब्जेक्ट्स वेगळे, तो गेला त्याच्या सेक्शनकडे आणि बॉबी वळला आपल्या डिपार्टमेंटकडे. डॅनीचे होते सब्जेक्ट्स वेगळे, तो गेला त्याच्या सेक्शनकडे आणि बॉबी वळला आपल्या डिपार्टमेंटकडे. इंग्रजी येत होतं की त्याला उत्तम, पण त्या क्लार्कचे उच्चार अमेरिकन. बाब्याला इंग्रजी येत होतं उत्तम, पण त्या क्लार्कचे उच्चार अमेरिकन. 10 मिनिटांचंच काम होतं त्याचं, पण डॅनी परत आला तरीसुद्धा संपलं नव्हतं. What what सारखं सुरू होतं, शब्द विसरणं चालूच होतं. टेन्शनमध्ये आला ओ बिचारा. What what सारखं सुरू होतं, शब्द विसरणं चालूच होतं. ऐन थंडीत बाब्याचे तोंड कोरडे पडले, माथ्यावरती घामाचे थेंब साचले. पण बाब्या जिद्दीने पुरून उरला. बाब्याच तो. बाब्या जिद्दीने पुरून उरला, काम करूनच सुटकेचा श्वास सोडला. बॉबी शेठ, काही आलं का लक्षात? भाषेपासूनच करा आता सुरुवात, नाहीतर काही धडगत नाही तुमची. करायची असेल जर स्वप्नपूर्ती, शिकाव्याच लागतील नवनवीन गोष्टी, कराव्याच लागतील बऱ्याच तडजोडी. करायची असेल जर स्वप्नपूर्ती, शिकाव्याच लागतील नवनवीन गोष्टी, कराव्याच लागतील बऱ्याच तडजोडी, कराव्याच लागतील बऱ्याच तडजोडी. धन्यवाद रसिक श्रोते हो. तुम्हाला कविता आवडली असेल अशी आशा आहे. लवकरच आता पुढचा भाग मी सादर करेन. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.